कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त पेण तालुक्यातील सावरसे येथील श्री स्वामी समर्थ साई गजानन सेवा केंद्रात दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील एक गुरु आहेत, ज्यांच्यावर लाखो भक्तांची श्रद्धा आहे. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रयाचे चौथे अवतार मानले जाते. त्यामुळे अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ दर्शनाला वेगळे महत्त्व आहे. यंदा 31 मार्च रोजी म्हणजे सोमवारी स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा करण्यात आला. स्वामी समर्थ महाराज यांची शिकवण आणि त्यांचा आशीर्वाद सर्व भक्तांसाठी एक प्रेरणादायी ठरतो. त्यांचे वचन ऐकताच भक्तांना मानसिक शांती आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. पेण तालुक्यातील सावरसे येथे श्री स्वामी समर्थ साई गजानन सेवा केंद्र आहे. स्वामी कन्या कैलासवासी परमपूज्य सुमनताई पंढरीनाथ तथा माई वर्रेकर संस्थापित श्री स्वामी समर्थ मंदिर आहे. 29 डिसेंबर 1999 रोजी या मंदिराची रचना करण्यात आली. श्री स्वामी समर्थ महाराजांचा 169वा प्रकट दिन या निमित्तानं श्री स्वामींना अभ्यंगस्नान, रुद्राभिषेक, सामुदायिक नामस्मरण, महाआरती, महाप्रसाद, पालखी सोहळा असे विविध कार्यक्रम संपन्न झाले.
आणि हा 2000 सालापासून हा मठ स्थापन झालेला आहे. 2000 ते 2025 पर्यंत विविध प्रकारचे स्वामींचे मैत्रिणी स्वामींचा प्रकट दिन आहे, जयंती आहे, पुण्यतिथी आहे, त्याचबरोबर गुरुपरिषदा असे नानाविध प्रकारचे मैत्रिणी सोहळे येथे केले जातात. आणि हा पूर्वी ज्या वेळेला हा मठ जो आहे हा मैत्रिणी श्री स्वामी कन्या सुमनताई पंढरीनाथ वरेरकर यांनी हा स्थापन केलेला आहे. आणि त्या स्वामींच्या कन्या म्हणून स्वामींनी स्वतः लोकांना दृष्टांत देऊन सांगितलं होतं की माझ्या कन्येकडे जा. त्यांनी निस्वार्थ भावनेने अशा आमच्या या परमपूज्य स्वामी माईंनी हा मैत्रिणी मठ स्थापन केलेला आहे. आणि या मठामध्ये आता आपण बघत आहात की मैत्रिणी लाखो भक्त मैत्रिणी स्वामींच्या आशीर्वादाचा प्रसाद घेत आहे. लोक मैत्रिणी इथे महाप्रसादाला पण मैत्रिणी सगळी व्यवस्था मैत्रिणी ट्रस्टींनी वगैरे सगळी केलेली आहे. आणि इथे आता पुढे मैत्रिणी जाऊन स्वामींचं स्मृती मंदिर, माईंचं स्मृती मंदिर सुद्धा तयार होणार आहे. आणि याच्यामध्ये भरपूर प्रकारे मैत्रिणी लोकांनी यावं दरवर्षी आणि लोकांनी स्वामींचा भरपूर आशीर्वाद घ्यावा, हीच आमच्या सर्वांची स्वामींच्या चरणी नम्र विनंती. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.